कल्याण शहरातील लाल चौकी येथील शारदा मंदिर संस्थेच्या शारदा मंदिर हायस्कूल कल्याण या शाळेचा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ तसेच स्नेह संमेलनाचा 2023-24 या शैक्षणिक वर्षातील कार्यक्रम अत्यंत उत्साहात आणि खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्राची हास्य जत्रामधील कलावंत आणि सिने अभिनेत्री वनिता खरात या उपस्थित होत्या. या कार्यक्रमाची सुरुवात विद्येची देवता सरस्वती माता, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमांचे पूजन करून करण्यात आली. या कार्यक्रमासाठी संस्थेच्या अध्यक्षा वैजयंतीताई गुजर घोलप, संस्थेचे उपाध्यक्ष विजय शिंदे, संस्थेचे कोषाध्यक्ष सुधाकर बोरसे, संस्थेचे सचिव सौरभ दत्त कुलकर्णी तसेच संस्थेचे पदाधिकारी रमेश मोरे, माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक RD Patil, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक पटवर्धन सर आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी संस्थेचे माजी शिक्षक ही उपस्थित होते. यावेळी स्वागत समारंभाच्या कार्यक्रमाचे निवेदन अपर्णा कुलकर्णी यांनी केले, तर बक्षीस वाचन कविता चिमुरकर आणि जयश्री चौधरी यांनी केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक RD Patil sir यांनी केले. यावेळी शाळेच्या विद्यार्थ्यांनी अत्यंत मधुर आवाजात स्वागत गीत आणि ईशस्तवन करून सादर केले. यावेळी अनेक बक्षीसपात्र गुणवंत विद्यार्थ्यांचा बक्षीस देऊन सन्मान करण्यात आला. उपस्थित असलेल्या मान्यवरांचे यावेळी स्वागत करण्यात आले. प्रमुख पाहुण्या वनिता खरात यांचा शारदा मंदिर संस्था आणि शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेच्या वतीने भव्य सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेच्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी शारदा मंदिर संस्थेच्या नवीन कार्यकारिणीचा सन्मान केला. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी अत्यंत सुंदर असे महाराष्ट्र आणि देशाची परंपरा दाखवणारे विविध गुणदर्शन सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी पालकवर्ग उपस्थित होता. सांस्कृतिक कार्यक्रमाचे निवेदन शाळेच्या पर्यवेक्षिका वैशाली देशमुख यांनी केले. या वर्षाचा आदर्श विद्यार्थी पुरस्कार इयत्ता 10वी अ च्या वर्गातील चेतन प्रवीण आघाम या विद्यार्थ्याला सन्मानपूर्वक देण्यात आला. यावेळी मंचावर त्याचा आणि त्याच्या पालकांचा संस्थेच्या आणि शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. सामुदायिक पसायदानाने या कार्यक्रमाची सांगता झाली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी अथक मेहनत घेतली.
स्वरूपा ओंकार स्वरूपा ओंकार स्वरूपा।
Reporter Bharat Dalvi, KTV news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.